नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे तीन ते चार दिवसापासून सतत संततधार पाऊस चालू आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता कांद्याच्या रोपावरती बऱ्याचशा प्रमाणामध्ये पिवळसरपणा आलेला आहे. सध्या जमिनीमध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये बुरशीचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला स्पेशल डोस म्हणून merivon आणि silicon, सुपर silicon या दोन औषधांचं एकत्र कॉम्बिनेशन करून आपल्याला आपल्या रोपावरती स्प्रे द्यायचा आहे. याचं प्रमाण समजून घ्या मित्रांनो. आपल्याला merivon हे प्रतिपंपास दहा मिली आणि silicon हे प्रतिपंपास पन्नास ग्रॅम याप्रमाणे आपल्याला कॉम्बिनेशन करायचं आहे आणि आपल्याला आपल्या रोपावरती याचा स्प्रे करायचा आहे. चार ते पाच दिवसामध्ये अगदी छानपैकी असा रिझल्ट येतो मित्रांनो. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी जिथं जिथं पाऊस चालू असेल, बुरशीचं प्रमाण जिथं जिथं वाढलेलं असेल, रोपाची कूज, मर किंवा पिवळेपणा जर दिसत असेल तर त्या ठिकाणी मित्रांनो शे सर्व शेतकऱ्यांनी merivon आणि सुपर silicon या दोन औषधांचं कॉम्बिनेशन करून एक स्प्रे घ्या. चार ते पाच दिवसामध्ये आपल्याला मनसोक्त किंवा म एकदम व्यवस्थित असा रिझल्ट पाहायला मिळेल. धन्यवाद.